येणाऱ्या पौर्णिमामध्ये फुल मूनच्या एनर्जीजमध्ये तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहे? ओके, हा एक जनरल आणि टाइमलेस मेसेज राहणार आहे. तर बघूया कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही राहताय. एनर्जीज तुमच्या कशा आहेत तुमच्या आजूबाजूला किंवा कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही राहताय चेक करूया आपण. जेही माझे व्ह्युअर्स आहेत ते कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत आत्ता सध्या फुल मूनच्या ह्याच्यामध्ये, फुल मूनच्या ह्याच्यामध्ये फुल मूनचं आपण चेक करतोय. येणाऱ्या पौर्णिमेमध्ये तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये राहणार आहात, ओके, किंवा काय विचार करता आहात तुम्ही सध्या, तुमच्या थॉट काय चाललेला आहे, कोणत्या विचारांमध्ये आहात, ओके, चेक करूया आपण. काही पर्टिक्युलर राशी जर इथं समजल्या तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेन. तर बघूया जेही माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या करंट एनर्जीसमध्ये आहेत फुल मूनच्या, फुल मूनमध्ये काय एनर्जीसमध्ये आहेत माझे व्ह्युअर, कोणत्या एनर्जीसमध्ये आहेत, काय फील करतायत, काय चाललं आहे त्यांचं, प्लीज. आपल्याला कार्ड लागतील आणखीन. ओके ओके, मला वाटतंय तुम्ही आत्ता खूप ना, येस, नाईन ऑफ वॉन्डची एनर्जी आहे. मला असं वाटतंय बघा, जसा ज्यांच्याशी मेसेज रेझोनेट होईल ना तसा घ्या, ओके. मला असं वाटतं की तुमच्याकडे लोक जे बघतात आहे ना ते जरा डाऊट बघतात आहे, डाऊटफुल बघतात आहे, म्हणजे शंकेनं, एखाद्या अशा वेगळ्या भावनेनं किंवा तुमच्यावर डाऊट आहे एखादा, ओके, किंवा तुमच्याबद्दलचा विचार त्यांचा मला योग्य दिसत नाही, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मला जरा थोडासा योग्य नाही वाटत आहे, इतर लोकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सांगते, ओके. खूप चॅलेंजिंग आहे आत्ता सध्या तुम्हाला, ओके. चॅलेंज खूप करताय लाईफमध्ये, स्ट्रगल खूप चाललं आहे. स्ट्रगल कोणत्या गोष्टीचं नाही आहे, भावनिक लेवलवर खूप स्ट्रगल चाललेलं आहे. हार्टब्रेकचं कार्ड आलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही खूप गोष्टीने दुखावलं जात आहे. मला असं वाटतं की तुम्हाला ना, तुम्हाला समजून घेणार असं कोणी नाही आहे इथे. जास्त मला म्हणजे वुमन म्हणजे स्त्रियांविषयीची एनर्जी जास्त मला दिसते. ओके, बघा तुमच्याशी मेसेज रेझोनेट झाला तर नक्की मला सांगा. मला असं वाटतं खूप चॅलेंज करताय तुम्ही, म्हणजे ना एकतर फॅमिलीमध्ये बाहेरच्या लोकांमध्ये समजून घेत नाही असं मला वाटतं लोक तुम्हाला. एक चॅलेंज तुम्ही कंप्लीट करताय, अनेक चॅलेंज पुढं उभं राहतात आहे. बऱ्याच गोष्टींना तुम्हाला म्हणजे किती समजून घ्यायचं ना, समजून जितकं घेईल तितकं लोकं गैरसमज धरतात आहे किंवा डाऊटफुल नजरेनं तुमच्याकडे बघतात. तो दृष्टिकोन तुमच्याकडे बघण्याचा, मला असं वाटतं की तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप वेगळा झालेला आहे. ओके, आणि हार्टब्रेक जो तुमचा होतोय वारंवार, असं मला वाटतं की हा एका गोष्टीनं होत नाही आहे. एकतर अंतर्मनातून, बाह्य गोष्टीतून होतोय आणि कुठल्या कुठल्या गोष्टींना हँडल करणार ना, अशा प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला थोडंसं मला वाटतं सर्वायवर करावा लागतोय. ओके, हा हार्टब्रेक असं मला वाटतं फॅमिलीमधून जास्त दिसतोय. तुम्ही नाराज पण आहेत. ओके, तुम्ही नाराज असल्यामुळे तुमचं लक्ष पण नाही आहे ना स्वतःकडं, थोडंसं फॅमिलीकडं पण तुम्हाला लक्ष देता येत नाही आहे. फॅमिलीमधले आपले मुलं वगैरे असतील त्यांच्याकडे पण थोडंसं तुमचं दुर्लक्ष होतं आहे. अशी सिच्युएशन झाली ना की खरोखर आपल्याला समजून घेणारं जेव्हा कोण नसेल ना तर खरोखर अशी सिच्युएशन होते आपले. आणि मला असं वाटतं आहे फुलच्या फुल मूनच्या एनर्जीजमध्ये मला वाटतं तुम्ही सध्या त्या एनर्जीजमध्ये आहात. ओके, बॅलन्स करण्याचा खूप प्रयत्न करताय. कधी कधी वाटतं सगळं सोडावं आणि जावं, कंटाळा येतो तुम्हाला. म्हणजे लोकच अशी भेटत नाहीत ना जे समजून घ्यावं, समजून घेणारे लोकं आजूबाजूला नाही आहेत तुमच्या, त्याच्यामुळे मूव ऑन करावं वाटतं तुम्हाला. असं वाटतं बस झालं, इनफ झालं त्या गोष्टी, आपणच कुठेतरी जावं, आपण रिलॅक्स व्हावं. या गोष्टींची रोजची एक कटकट म्हणा, एक रो रोजचं एक म्हणतो ना लाईफला किती जे चॅलेंजिंगमध्ये आपण घेऊन जाणार ना, इतकी चॅलेंज लाईफ रोज देत असते आपल्याला. मग त्या चॅलेंजिंग लाईफमध्ये पण तुम्ही किती सर्वायवर करणार ना, त्याच त्याच गोष्टींना, त्याच त्याच लोकांमध्ये तुम्ही राहताय, त्यांच्याशी जेवढं होईल तेवढं प्रेमाने वागताय, पण त्या त्या लोकांना ती एनर्जी तुमची हे होत नाही आहे. ओके, असं मला वाटतंय. खूप डाऊटफुल बघतात आहे. टॉवरचं पण कार्ड आहे. आत्ता सध्या खूप उथलपुथल चाललं आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, जसं पाहिजे ना तशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये नाही आहेत मला असं वाटतंय. खूप उथलपुथल झाल्या बऱ्याच गोष्टी ना, असं मला वाटतंय तुम्हाला समजून घेणारं कोण नाही आहे. एक तर तुम्हाला चेंज तरी हवा आहे तुमच्या लाईफमध्ये, किंवा तो चेंज शोधताय, किंवा काहीतरी गोष्टी चेंज व्हाव्या थोडंसं तुमच्या पद्धतीनं, असं काहीतरी थोडंसं हे करताय. हार्टब्रेक खूप वेळेला होतं आहे असं मला वाटतंय. खूप गोष्टींनी दुखावलं जात आहे, बऱ्याच गोष्टीतून तुम्ही दुखावलं जात आहे. ओके, फुल मूनची एनर्जी आहे, टाईमलेस मेसेज राहणार आहे. ओके, त्याच्यामुळे जास्त एनर्जीजमध्ये धरू नका, पण आत्ता सध्याची करंट एनर्जीज तुमच्या हे आहेत. फास्ट मुवमेंट करायला जात आहे पण ॲक्शन होत नाही आहेत तशा. ओके, फास्ट मुवमेंट करताय, विचार करण्याचा प्रयत्न करताय, ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करताय, पण मला असं वाटतं की होत नाही आहेत तशा गोष्टी. तुम्हाला जशा पाहिजेत ना तशा होत नाही आहेत असं मला वाटतं.
मला आणखीन एक दोन कार्ड आपण चेक करूया मेसेजसाठी. Okay, six of cups. Emotional level खूप डिस्टर्ब आहे. जसं हार्ट हार्ट हार्टवर तुमच्या म्हणतो ना की हार्ट चक्रावर म्हणजे लोकांनी असे एक एक घात केलेले आहेत किंवा अविश्वास दाखवलेला आहे तुमच्याप्रती, त्याच्यामुळे थोडंसं तुमची एनर्जी खूप डाऊन दिसते इथे. आणखीन एक कार्ड बघूया. थोडा चेंजेस येताना दिसतोय मला. ओके, जरा डेव्हिलचं कार्ड आहे, बॉटमची एनर्जी म्हणजे सध्या एनर्जी थोडीशी थोडीशी एनर्जीच मला असं वाटतंय तुमच्या आजूबाजूला किंवा तुमची आत्ता सध्याची खूप डाऊन चालली आहे. ओके, डाऊन चालली आहे तुमची सिच्युएशन. मला असं वाटतंय ना की तुमचं पार्टनर पण तुम्हाला समजून नाही घेत आहे. ओके, तुमचं पार्टनर प जसं पाहिजे तसं समजून नाही घेत आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की खूप गोष्टीतनं दुखावलं गेलं आहे तुम्ही. खूप गोष्टींना तुम्हाला ओव्हरलो ओव्हरलोड म्हणतात ना, जास्त झाल्यात. म्हणजे कोणी समजून ज्या वेळेला घेत नाही ना त्यावेळेला जी सिच्युएशन होती आणि असं वाटतं सगळं सोडावं आणि इनफ आता बस झालं असं वाटतं ना, त्यावेळेला आपण जे मूव ऑन करतो ना ती सिच्युएशन कधी कधी मला असं वाटतं होऊन जाते तुमची. ओके, एस ऑफ वॉन्डचं आलं आहे कार्ड, शॉर्टचं आलं आहे कार्ड. मला असं वाटतं आहे की हळूहळू तो बदल येईल. एनर्जी जास्त दिवसाची नाही आहेत, पण आत्ता स ह्या करंट एनर्जीजमध्ये, मूनच्या एनर्जीजमध्ये आत्ता सध्या तुम्ही आहात. ओके, मला वाटतं येईल. बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये काही गोष्टी चांगल्या येताना मला दिसतात आहे आणि मला वाटतं डिवाईन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येईल. ओके, आणि जी फक्त घेऊन नाही येणार, तुमचं ज्या गोष्टीमध्ये तुम्ही स्टक झालाय, ओके, ज्या गोष्टीमध्ये स्टक झालाय तुम्ही, जिथे तुम्हाला कळत नाही आहे काय करायचं, कोणी जॉबसाठी अडकत असेल, कोणी रिलेशनमध्ये अडकत असेल, कोणी नातेसंबंधांमध्ये अडकत असेल, कोणी मॅरेज लाईफसाठी, मला असं वाटते त्या गोष्टींमध्ये एक न्यू गोष्ट मला दिसते तुमच्याकडे येताना. ओके, नवीन गोष्टी मला तुमच्याकडे येताना दिसतात आहे, डिवाईन स्वतः घेऊन येतात आहे. आत्ता सध्या तरी ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात. तुमच्याशी मेसेज कसा रेझोनेट होतो आहे बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, आपण एंजलचे पण मेसेज घेऊया. एंजलचे तुमच्यासाठी काय गायडन्स येतात आहे ते आपण चेक करूया. ओके, एंजल पण तुम्हाला काय सांगतात ते आपण बघूया. एंजल जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांची फुल मूनची एनर्जीज काय आहेत आणि तुम्ही गायडन्स काय देणार आहे त्यांना, प्लीज गायडन्स सांगा त्यांच्यासाठी काय असेल, काय गायडन्स आहे किंवा आत्ताच्या सिच्युएशनमध्ये ते आहेत तर त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे. मी तुम्हाला बोलते ना की न्यू गोष्ट तुमच्याकडे येताना मला दिसत्या.
काहीतरी नवीन गोष्ट मला तुमच्याकडं येताना दिसत्या. ज्या वेळेला मी टू कार्ड्स काढले की खरंच चेंजेस होऊ शकतो का? Don't stop. Okay, ज्या वेळेला तुमच्याकडे येईल अजिबात थांबू नका. अबंडन्सचं कार्ड आलं आहे. अबंडन्स सगळ्या प्रकारचा असतो. जसं मी तुम्हाला आत्ता बोलले की कोणी स्टक झालेलं असेल एकाच्या सिच्युएशनमध्ये, रिलेशनमध्ये, काही माणसांमध्ये, काही नातेसंबंधांमध्ये, एखाद्या अशा गोष्टीमध्ये जिथून त्यांना बाहेर निघता येत नाही, तर मला असं वाटतं की तुम्हाला ना त्याच्यामध्ये काहीतरी न्यू गोष्ट मिळणार आहे. ओके, किंवा तुम्हाला त्यातून निघण्याचा पर्याय किंवा लोकं तुमच्या बाजूने चांगला विचार करण्याचा पण हे असू शकतो. म्हणजे जिथं तुम्ही स्टक झालेला आहात ना त्या गोष्टीसाठी अबंडन्स येतो आहे. ओके, हा तुमच्यासाठी एवढा छान साईन आहे ना. बघा आत्ता जर म्हणजे म्हणतो ना सुरुवात कशी पण असू दे, पण जे हेच असते ना शेवटचं गोष्ट किंवा त्या एका पर्टिक्युलर विषयाचा जो शेवट असतो ना तो चांगला झाला पाहिजे, राईट? तर असं मला वाटतं तुमच्याकडे अबंडन्स येतो आहे, तुमच्याकडे न्यू काहीतरी गोष्ट. ज्या वेळेला मी हे कार्ड काढलं ना की तुमची सिच्युएशन आहे तर तुमच्यासाठी काय गायडन्स येतो का, तर गायडन्स छान आलेला आहे तुमच्यासाठी. याचा अर्थ की थोडेच दिवस ही सिच्युएशन राहील, याच्यामधून लवकरात लवकर असं मला वाटतं की एंजल डिवाइन तुम्हाला नक्की काढतील, स्वामी तुम्हाला ह्या गोष्टीतून लवकरात लवकर बाहेर काढतील. जिथं तुम्ही स्टक झालेलात त्या सगळ्या गोष्टीतून व्यवस्थित तुम्हाला बाहेर काढतील मला असं वाटतंय. ओके, आणि नेहमी छान गोष्टींमध्ये राहा. आपण म्हणतो पण खरोखर म्हणणं खूप हे असतं, पण ज्या वेळेला आपण त्या सिच्युएशन त्या माणसांमध्ये राहतो ना खरोखर त्यावेळेला खूप डिफिकल्ट असतं त्या सिच्युएशनमधून त्या गोष्टीतून बाहेर निघणं. ओके, तरीही प्रयत्न करा, जितकं नामस्मरण करता येईल, जितकं स्वामींच्या सान्निध्यात जाता येईल, अगदी कोणत्याही इष्टदेवतेनं ज्यांना तुम्ही मानता त्या देवाचं जरी तुम्हाला नामस्मरण नाव घेता येईल तितकं नक्की घ्या. बघा हळूहळू तुमचे प्रॉब्लेम्स हळूहळू सॉल्व्ह होतील. आता हे मॅसेज जे तुम्हाला मिळतात ना, हे मॅसेज मिळण्याचे कारण पण असतं की तुमच्या लाईफमध्ये चेंज येणार असतो. ओके, ज्या वेळेला तुमच्याकडे हे मॅसेज येतात की तुमची लाईफ स्टक झालेलं आहे आणि परत तुमच्याकडे मॅसेज हा येतो की सडन आत्ता जो मॅसेज आला की होय तुमची लाईफ चेंज, म्हणजे तुमच्याकडे तो एक मॅसेज येतो की आत्ता आहे ना ते त तसंच राहू द्या, त्याच्यामध्ये चेंज नाही होऊ शकत, पण ह्याच्यानंतर थोड्या दिवसांनी जी गोष्ट येणार आहे ना ती खूप चांगली येणार आहे. ओके, लाईफमध्ये उतार चढाव प्रत्येकाला असतात, आपल्या एकट्यालाच आहे असं नाही आहे, प्रत्येकाला लाईफमध्ये उतार चढाव वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकलेला आहे, त्याच्यातून त्याला सुटता येत नाही, प्रत्येकाचा तो प्रॉब्लेम असतो. पण हीच तर लाईफ असते ना, प्रत्येक ऊन सावलीप्रमाणे दिवस असल्यानंतरच माणसाला त्या प्रत्येक दिवसाची पण ही राहत असते. म्हणूनच आपल्याला परमेश्वराने त्या पद्धतीने बनवलेलं आहे म्हणायचं. फुल मूनची एनर्जीज बघा, तुमच्याशी मॅसेज कसा रेझोनेट होत आहे मला नक्की कमेंटमध्ये लिहा. Okay, thank you so much.